जसं की आपल्याला माहीत आहे, मार्गशीर्ष महिना चालू झाला की सर्वांनाच वेध लागतात ते मार्गशीर्षातील गुरुवारच्या पूजेचे. तर आज आपण साध्या, सरळ आणि सोप्या पद्धतीने महालक्ष्मी पूजन कसे करायचे हे पाहूयात. ज्या ठिकाणी आपल्याला पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ धुतलेली आणि पुसलेली असावी. पूजेची मांडणी ही पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड केलेली असावी. सर्वप्रथम एका चौरंगावर किंवा पाटावर लाल रंगाचे वस्त्र घालून घ्यावे व त्यानंतर चौरंगाच्या किंवा पाटाच्या मधोमध तांदळाची रास घालावी. मांडलेल्या राशीपासून आपण अष्टभुज कमळ बनवून घेणार आहोत, कारण आपल्या सर्वांनाच माहीत आहे की लक्ष्मी मातेला कमळ हे किती प्रिय आहे. त्यासाठी जेव्हा केव्हा आपण लक्ष्मी मातेचे कलश बनव स्थापन करणार असतो, त्याखाली जी तांदूळाची रास मांडतो त्याला प्रतिकात्मक कमळाचा आकार देत असतो. त्यानंतर आपण कलश घेणार आहोत व कलशावर हळदी कुंकवाने स्वस्तिक काढणार आहोत. यासाठी कुंकवाचा थोडा हातावर थोडे पाणी घेऊन गंध करायचा आहे व कलशावर स्वस्तिक काढून घ्यायचे आहे. स्वस्तिक काढून झाल्यानंतर कलशावर हळदी कुंकवाची पाच किंवा सात बोटे लावून घ्यायची आहेत. त्यानंतर ना आपण एक श्रीफळ घेणार आहोत व श्रीफळाला देखील हळदी कुंकू लावून घेणार आहोत.
आता आपण कलशामध्ये काठापर्यंत पाणी भरून घेणार आहोत व त्याच पाण्यामध्ये एक रुपयाचं नाणं, सुपारी टाकून घेणार आहोत. जर तुमच्याकडे दुर्वा असतील तर दुर्वा देखील टाकायच्या आहेत आणि कलशामध्ये हळदी कुंकू आणि एक झेंडूचं फूल घालून कलशाची देखील पूजा करून घ्यायची आहे. पाण्याने भरलेला हा कलश आपण तांदूळाच्या कमळावर ठेवून घेणार आहोत व त्यावर विड्याच्या पाच पानांची मांडणी करणार आहोत आणि विड्याची पाने मांडल्यानंतर त्यावरती शेंडी वर येईल असा नारळ म्हणजे श्रीफळ देखील ठेवून घेणार आहोत. कलश आणि नारळाची स्थापना झाल्यानंतर आपण श्रीफळावरती एक फुलाची वेणी घालून घेणार आहोत. त्यानंतर महालक्ष्मी देवीची फोटो फ्रेम किंवा पो मूर्ती असेल तर तिची देखील पूजा करायची आहे व पूजा करून तिची मांडणुका करून घ्यायची आहे. देवीला हळदी कुंकू, अक्षता आणि फुले वाहून घ्यायची आहे. आता आपण पानाचा विडा मांडून घेणार आहोत. यासाठी एका विड्याच्या पानावरती हळकुंड, बदाम, खारी, खोबरं आणि गूळ याचा नैवेद्य ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर आपण दुसऱ्या एका विड्याच्या पानावरती एक रुपयाचं कॉईन आणि सुपारी ठेवून घेणार आहोत व त्यांनाही हळदी कुंकू, अक्षता आणि झेंडूचं फूल वाहून पूजा करून घेणार आहोत. गणपतीचे प्रतिकात्मक पूजन म्हणून सुपारी पूजले जाते, तर लक्ष्मीचे प्रतिकात्मक पूजन म्हणून कॉईन पूजले जाते. कुठलीही पूजा ही दीपपूजनाशिवाय पूर्ण होत नाही. यासाठी पाटावर तांदूळाची थोडीशी रास मांडून त्यावर दिवा ठेवून घ्यायचा आहे व दिव्याचे आणि ज्योतीचे पूजन करून घ्यायचे आहे. यासाठी दि निरंजनाला हळदी कुंकू, अक्षता आणि झेंडूचे फूल लावून दिव्याची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच दीप प्रज्वलन करायचे आहे.
दिव्याचे पूजन झाल्यानंतर ना आपण पाच प्रकारची फळे पूजेसाठी मांडणार आहोत. जर तुमच्याकडे एक एक फळ एकेका पानावर ठेवण्यासाठी जागा असेल तर तसे ठेवा किंवा एकाच मोठ्या पानावरती सगळी फळे ठेवली तरी चालतील. फळे लावताना ती नेहमीच शेंडीचा भाग वर येईल अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहेत. पूजेसाठी फळं मांडून झाल्यानंतर ना आपल्याला अगरबत्ती किंवा धूप लावायचा आहे, जेणेकरून आपले पूजेचे वातावरण आणखीनच प्रसन्न व आल्हाददायक असे वाटेल. अगरबत्ती ओवाळून झाल्यानंतर ना आपल्याला श्री महालक्ष्मी देवीची व्रतकथेची पुस्तिका घ्यायची आहे व त्यातील देवीची कथा वाचायची आहे. कथा वाचून झाल्यानंतर त्याच पुस्तकात शेवटी आरती दिलेली आहे, ती आरती देखील करून प्रसाद वाटायचा आहे. रात्री आपण ज्यावेळेस भोजन करणार त्याआधी देवीला जे जे काही घरामध्ये नैवेद्य बनवला असेल तो दाखवायचा आणि उपवास सोडायचा. अशा प्रकारे आपली महालक्ष्मी देवीची मार्गशीर्ष महिन्यातली गुरुवारची पूजा पूर्ण होईल.